पंचगंगा साखर कारखान्याची वार्षिक सभा खेळीमेळीत. गंगानगर येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा सहकारी साखर कारखान्याची 68वी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या पंचरत्न सांस्कृतिक भवनात खेळीमेळीत पार पडली. सभासदांनी विषय पत्रिकेवरील सर्व विषय हात उंचावून व आवाजी मतदानाने मंजूर केले. अध्यक्षस्थानी कारखान्याचे चेअरमन PM Patil हे होते.
चेअरमन PM Patil यांनी प्रास्ताविकात स्वर्गीय रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या कार्याचा व कारखान्याच्या प्रगतीचा आढावा घेतला. ते म्हणाले, रेणुका शुगर्सने कारखान्याचे आधुनिकीकरण करत कारखान्याची दररोजची ऊस गाळप क्षमता 5000 मेट्रिक टनावरून ती 7500 मेट्रिक टन केली आहे. यामध्ये कारखान्यास एक रुपयाही गुंतवणूक करावी लागली नाही. भाडे करार संपताच हा कारखाना सभासदांच्या मालकीचा होणार आहे, असं सांगून सभासदांनी केलेल्या सूचनांना समर्पक उत्तरे दिली. तसेच विरोधकांनी केलेले आरोप व त्यांच्या प्रश्नांचाही सविस्तर खुलासा केला. त्यामुळे विरोधकांनीही सभेत विरोध केला नाही. त्यामुळे सभा खेळीमेळीत पार पडली. कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक भोरे यांनी स्वागत करून नोटीस वाचन केलं. यानंतर चेअरमन PM Patil यांनी सभेपुढील एक एक विषय वाचले. त्या सभासदांनी मंजुरी दिली. यावेळी व्हाईस चेअरमन जयपाल कुंभोजे, संचालक धनगोंडा पाटील, कुमार खूळ, प्रताप उर्फ बाबा पाटील, प्रमोद पाटील, MR Patil, Pratap Naik, Bhupal Misal, Santosh Mahajan, Sunil Torgal, Prakash Khobre, Ranjana Nimbalkar, Shobha Patil, सभासद आदी उपस्थित होते. संचालक रावसाहेब भगाटे यांनी आभार मानलं. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.